बाहेरचा कुठला तरी एखादा मोठा उद्योगपती येईल आणि आपलं भलं करील, मला वाटतं ह्या विश्वासावर आपण राहण्यात काय अर्थ नाही. त्याच्यात माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की आपल्याकडची बरीचशी लोकं किंवा इथं काही साधन नाही म्हणून जी लोकं पुण्याला, मुंबईला, संभाजीनगरला बऱ्याच ठिकाणी गेलेले आहेत. तुम्ही आज पुण्याला, मुंबईला किंवा संभाजीनगरला जर बघितलं तर भरपूर लोकं तुम्हाला दिसतील. त्याच्यातली बरीचशी लोकं इंडस्ट्री म्हणजे इंडस्ट्री आहेत, मोठे मोठे बरं का, म्हणजे आपण अजून करू शकणार नाही तितक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या उद्योगाचा विस्तार त्यांनी केलेला आहे. मला वाटतं कैलासदादांनी धाराशिव फाउंडेशनची जी स्थापना केली त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आमचा हाच होता की बाबा ही सगळी लोकं आपण एका छताखाली आणणं आणि त्यांना विनंती करणं की बाबा आता आपल्याकडे जी एम I D C आहे असं आता ही आता आम्ही सांगायचं काय नाही कायला तुमचा कुठला प्रोजेक्ट आता आपण समजा ह्याचा केला असेल, कुठला बेलचा तुमचा सोलारचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यात त्याच्यात ही किती निर्मिती आहे, रोजगार निर्मिती काय,
चार, एक ऑपरेटर, तीन वॉचमन,
म्हणजे त्याच्यातनं उद्योग निर्मिती होणार, म्हणजे उद्योग म्हणजे लोकांना रोजगाराची निर्मिती त्याच्यातनं होणार नाही.
ती मोठा होईल.
त्याच्यासाठी आपली एम I D C G आहे ना ती एम I D C आपल्याला भरायचंच काम करावं लागणार आहे. आणि ती जर भरायची असेल तर ह्या उद्योजकाला समजा तुमच्या चाकणमध्ये एक प्रकल्प आहे, तुमचा संभाजीनगरच्या एम I D सीमध्ये एक प्रकल्प आहे, तर तुम्ही तिथं दोन असतील तर एक हिथं आमच्याकडे चालू करा ना, त्यांना आपल्याला इनिशिएटिव्ह घ्यायला लावावं लागणार आहे. आणि आधी म्हणजे लगेच ती प्रकल्प आला की आपल्याकडच्या काही लोकांची मानसिकता अशी की मग त्या राजकारण्यांनाच त्याच्यात पार्टनर व्हायचं, ती आलेलं उद्योजक तिथूनच पळून जाते, अगं माय म्हणते न ही काय करणार नाही.
इतर सीट
ही प्रकार झालेला आहे पूर्वी. मला वाटतं की त्याचा जरी उद्योग असला तर त्याला आपण ॲश्युरन्स देणं गरजेचं आहे की ही उद्योग तुझा असला तरी आमचा आहे असं समजून शंभर टक्के तुझाच उद्योग आहे, पण आमचा आहे असं समजून आम्ही तुला सपोर्ट करू. आणि डी प्लस झोनची आपली एम I D C असल्यामुळं बऱ्याच प्रमाणात उद्योगाला उद्योजकाला भरपूर प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकतोय. तर त्या दृष्टीनं आम्ही पावलं उचलणार आहे, त्या पद्धतीनं पुढे जाणार आहे. आता फार मोठं काय लगेच स्वप्न ते दहा हजार सारखं रोजगाराचं मला वाटतं की आपण न दाखवता कॉन्क्रीट आपल्या लेवलवर काम करून की तिथं एक एक उद्योजक येऊन इथं ह्याला कधी आपल्याला मूर्त स्वरूप मानता येईल की समजा एखादा उद्योजक प्रत्यक्षात आपली चर्चा झाल्याच्या नंतर इथं येऊन एखादा व्यवसाय त्यानं चालू केला आणि त्याच्या माध्यमातून समजा शंभर होऊ दोनशे होऊ पण काही ना काही लोकांचे रोजगार तयार झाले तर मग तशा पद्धतीनं आपल्याला पुढे जाता येईल. तर ती धोरण माझं आमदार कैलास पाटील आमच्या सगळ्याच म्हणजे लोकांचं आहे, तर त्या पद्धतीनं आम्ही पुढे जाणार आहे. फार काही सांगत नाही की आज अजून एक मोठा प्रोजेक्ट
नाही. सध्याची आपली एम I D C आहे, किती उद्योग होती residential M I D C आपली, बाहेर थोडं प्लॉटला
काय तीच म्हणतोय ना,
सध्या
मिळतच नाही, तेवढं मस्त घर करून बनवून राहायची,
एम I D सीत प्लॉट घेणं हा एक व्यवसाय तुम्हाला माहीत नसेल तर सांगा.
जिल्ह्यात दादा जिल्ह्यामध्ये
अनेक लोक आहेत की पुण्याची एम I D C आपण गृहीत धरू, एकदम डे वनला सुरुवात झालेली नाही पुण्याची की एकदमच आलं सगळं एक स्पीडनं वाढलं, सुरुवात त्यांची लहानच असणार आहे ना. कसं असतंय तुमचं आता थोडक्यात बजाजची एखादी गाडी तयार होती, बजाजची गाडी एखादी तयार होत असताना असेंबल फक्त त्या फॉर्ममध्ये होती, पण त्यासाठी लागणारे जे पार्ट आहेत ना ती तयार करणारे त्या एम I D सीत प्रकल्प असते तुम्हाला सांगतो,
छोटे छोटे
चाकण
छोटे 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 छोटे
वर्कशॉप वर्कशॉप सगळे.
चाकण वगैरे.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट म्हणजे ह्या कंपन्या त्यांचं त्यांनी जरी त्यांच्या ब्रँडनं क गाड्या विकत असल्या तर त्याचे स्पेअर पार्ट तयार करायचं काम त्यांनी आउटसोर्स केलेलं असतंय आणि ही बारक्या उद्योजकाला दिलेलं असतं. त्यामुळे ही कसं आहे, चेन रिॲक्शन आहे, बारके बारके उद्योग आणि मग त्याच्यावर आधारित पुन्हा मोठा उद्योग, अशा पद्धतीनं आपल्याला जावं लागणार आहे. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलं की आम्ही अजून केंद्राचा कुठला निश्चित प्रयत्न करू, आपण करण्याला काय हरकत नाही, पण त्याला किती यश येईल किंवा ती किती आपल्याकडे फिजिबल असेल, त्याच्यातनं उद्योग निर्मिती किती होती, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ज्याच्यातनं खरोखरच रोजगार निर्मिती होती असे काही प्रकल्प असतील तर निश्चितपणे लक्ष घालू आपण. पण त्याच्या बा बरोबरीनं मला वाटतं की ह्या पद्धतीनं जर पुढे गेलो, तुम्ही मला करेक्ट करा, मला वाटतं ही ह्या पद्धतीनं गेलेला आपल्याला जास्त फायदेशीर राहील, आपण पुढे जाऊ शकू.
त्यांचा मुद्दा आहे की जागा जी आहे, जागा तरुणांना नवीन तरुण जे करणार त्यांना मिळत नाही त्यांना.
आता उस्मानाबाद एम I D C मध्ये जर बघितलं तर समजा एखादा उद्योजक आहे तर त्याच्या नावानं चार भूखंड त्याला दिले गेले व्यवसाय वाढीसाठी. काय कोंबड्या पाळत्या, आंब्याची झाडं लावली तर काय
नाही, चार नाही, दहा दहा आहेत, दहा
ऑफलाईन.
मी
दहा
मग म्हणजे नाही
तुम्हाला मी
भूखंड आहेत त्याच्या
नाही त्याच्यावर
तुम्हाला
उद्योगाच्या नावावर.
आपल्याला काहीतरी त्यांची अधिकारी बैठक लावा, त्यांना ते खरेदी विक्रीचं नियंत्रण काय आहे.
आपण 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 काय करू आता, तिथं प्रत्यक्षात चालू असलेल्या भूखंडातली उद्योगाची संख्या किती आहे
हां
हा.
आणि एखाद्या उद्योजकानं जर चार चार पाच पाच भूखंड घेऊन ठेवले असतील तर ठीक आहे बाबा, तुला उद्योग चालू करायचा आहे, तुला एक ठेवू, पण बाकीचे चार तर किमान त्याच्या ताब्यातनं काढून
हां
तीस
म्हणजे गरजू आहे त्यांना
जे कोण तयार करणारा
एकर जमीन एका उद्योजकाकडे आहे, तीस एकर जमीन एम I D C मध्ये.
नाही नाही हाईट सांगतो मला. थांबा ओपी मधलं सुद्धा जागा दिली उपलब्ध, ओपी ओपी ठेवलेलं गेले. आणि ओपी जर जात असेल तर उद्योगासाठी आणि त्याचं पहिले दोन्हीचे दोन्ही उद्योग बंद आहेत.
जे गरजू आहे त्या गरजू माहिती का, तीस तीस एकर तीस तीस एकर जमीन एका माणसाकडे आहे.
जर एम I D C मध्ये वीस वीस एकर जमिनी जर असतील तर.
मी मी तुम्हाला मैसर सांगितलं की व्यवसाय केलाय.
हम्म भाड्याने देणं वगैरे.
आणि वाढीव ह्याच्यासाठी ऑफलाईन असले ते.